बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांतून मंजूर करण्यात आलेल्या 8 कोटी 71 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजन आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामार्फत करण्यात आले. यामध्ये येवला शहरातील घनकचरा व्यवस्थापन संकल्प, कचरा प्रक्रिया प्रकल्प, एकलव्य स्मारक, रस्ते काँक्रिटीकरण, व्यायामशाळा यासह विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे येवला शहराध्यक्ष दीपक लोणारी, येवला विधानसभा उपाध्यक्ष दत्ता निकम, माजी नगरसेवक राजेश भांडगे, ज्येष्ठ व्यंगचित्रकार प्रभाकर झळके, गोटू मांजरे, सचिन सोनवणे, सुमित थोरात, सुहास भांबारे, संतोष राऊळ, बंटी परदेसी आदी मान्यवर व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज सकाळपासून महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, या येवला लासलगाव मतदारसंघाचे भाग्यविधाते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रयत्नातून येवला नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जवळजवळ 5 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि ते रस्त्याचं काम असेल, त्याचप्रमाणे आदिवासी एकलव्य महाराजांच्या त्या ठिकाणी पुतळ्याचं काम असेल, त्या ठिकाणी सुशोभीकरण असेल, बालाजी गल्लीमध्ये रस्त्याचं काम असेल, विवेकानंद नगर यामध्ये रस्त्याचे काम असतील, तसेच आपण बऱ्याच वर्षापासून ब्रह्मकुमारी या ठिकाणी जात असतो. या ब्रह्मकुमारीचं नवीन बांधकाम त्या ठिकाणी चालू आहे. त्यांच्याकडे जाण्याचा रस्त्याचं सुद्धा काम आपण आज या ठिकाणी भूमिपूजन करत आहोत. असे एकूण 5 कोटीचे कामं आज येवला शहरातील माजी नगरसेवक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्या ठिकाणचे रहिवासी यांच्या उपस्थितीत ही कामं आपण करत आहेत.